तालुक्यातील सुहागन येथील एका नवविवाहितेने हुंड्याच्या जाचाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवल्याची हृदयद्रावक घटना घडली. या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात मयत विवाहित मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून पतीसह सासरच्या 9 जणांवर हुंडाबळी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेविषयी अधिक माहिती अशी की पूर्णा तालुक्यातील सुहागन येथील गंगाधर तुळशीराम वाघमारे यांचे शेलवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील ज्ञानोबा मुंजाची नकुले यांची मुलगी दिव्या, वयवर्ष 20, हिच्यासोबत 17 नोव्हेंबर 2023 रोजी विवाह झाला होता. लग्नामध्ये गंगाधर तुळशीराम वाघमारे यास एकूण 1.5 लाख रुपये हुंडा देण्याचं ठरलं होतं. त्यापैकी मयत विवाहित मुलीचे वडील ज्ञानोबा नकुले यांनी लग्नाच्या खर्चामुळे 1 लाख रुपये नगदी दिले होते आणि उर्वरित 50,000 रुपये नंतर देण्याचं ठरलं होतं. मात्र या पैशासाठी पती गंगाधर वाघमारे यांनी मयत विवाहितेला शारीरिक व मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली. हुंड्यात राहिलेले पैसे मोटारसायकल पाहिजे अशी मागणी करत असल्याची माहिती मयत विवाहित महिलेने वडिलांना दिली होती, असे तक्रारीत म्हटले आहे. पती, सासू सासरे, दीर हे सर्वजण मिळून हुंड्याबाबत विचारणा करून मानसिक त्रास देतात व उपाशीपोटी ठेवून मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी देत असल्याची वडिलांकडे तक्रार केल्याचे देखील विवाहितेने पोलीस तक्रारीत म्हटले आहे. आज सकाळी या मयत विवाहित मुलीने जीवन संपवल्याची माहिती वडिलांना मिळाली. त्यानंतर त्यांनी पोलिसांत तक्रार दिली. या घटनास्थळी पूर्णेचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन शिंदे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक रेखा शहारे चाऊस यांनी भेट देऊन पाहणी करत पंचनामा केला. या घटनेतील सुहागन येथील पतीसह सासरच्या 9 ते 10 आरोपींवर पूर्णा पोलीस ठाण्यात भादवी कलम 498 ए, 304 ब, 306, 323, 504, 506, 34(4) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रेखा शहारे करीत आहेत. दरम्यान मयत मुलीच्या माहेरकडील नातेवाईक दिवसभर ग्रामीण रुग्णालयात व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होईपर्यंत ठिय्या मांडून होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर सायंकाळी 4:30 वाजता शवविच्छेदन केलेल्या दिव्याच्या मृतदेहावर जड अंतकरणानं शेलवाडीकडे अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आलं.